आणि आता पाहूयात एक अतिशय महत्त्वाची बातमी. शिर्डी लोकसभेचे अपक्ष उमेदवार यांची भारतीय जनता पार्टीतून हकालपट्टी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे याविषयीचे पत्र सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना दिसतंय. या पत्रामध्ये आपण लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019मध्ये भाजपा शिवसेना महायुतीच्या अधिकृत उमेदवाराविरोधात उमेदवारी अर्ज भरून निवडणूक लढवत आहात असे निदर्शनास येत आहे. आपली ही कृती पक्षशिस्त भंग करणारी आहे. भाजपा प्रदेश अध्यक्ष माननीय रावसाहेब दानवे यांच्या सूचनेनुसार पक्षशिस्तीचा भंग केल्यामुळे आपली पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे असा पत्रात उल्लेख असून खाली कार्यालयीन सचिवांची स्वाक्षरीसुद्धा आहे. शिर्डी लोकसभेचे माजी खासदार राहिलेले आणि सध्याचे अपक्ष उमेदवार यांनी पक्षाशी बंडखोरी करून अपक्ष निवडणूक रिंगणात उतरण्याचा पावित्र्य घेतल्याने हा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. यामुळे वाकचौरे यांचा आधीच राजकीय प्रवास खडतर असताना आणखी अडचणी वाढल्याचं चित्र दिसतंय.